नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करू ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भोगी 2026 या दिवशी चुकूनही खाऊ नका या दोन भाज्या. जर ही चूक केली तर जन्मभराचे भोग मागे लागतील. जो न खाई भोगी तो सदा रोगी, जो भोगी खात नाही तो रोगी राहतो असं म्हटलं जातं, जे या सणाचं महत्त्व दर्शवतं. यंदा भोगीच्या दिवशी भोगीच्या भाजीमध्ये अजिबात चुकूनही वापरायच्या नाहीत या दोन भाज्या. तर या दोन भाज्या यंदाच्या भोगीच्या भाजीमध्ये आपल्याला आवर्जून टाळायचं आहे. तर त्या कोणत्या भाज्या आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये एक लाईक करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः असे नक्की लिहा. यंदा 14 जानेवारीला मकर संक्रांती हा सण आलेला आहे. तर यंदा 13 जानेवारीला भोगी हा सण आलेला आहे, म्हणजेच उद्या संक्रांती या सणाची सुरुवात होत आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भोगी हा सण साजरा केला जातो. सुवासिनी स्त्रिया तर अत्यंत आनंदाने हा सण भोगीचा व संक्रांतीचा सण साजरा करतात. तर हा सण वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या आपण साजरा करत आलेलो आहोत. तर भोगी हा सण आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून ओळखला जातो. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये या सणाला दुसरे पण नाव आहे. अगदी पूर्वीपासून आलेल्या आजी आजोबापासून भोगीला भोग म्हणून देखील ओळखतात. म्हणजेच सौभाग्यवती स्त्रिया हा सण अत्यंत आनंदाने, मनोभावे, श्रद्धेने साजरा करतात. पूर्वीच्या काळचे लोक देवाला नैवेद्य अर्पण केलं की देवाला भोग ठेवला असं देखील म्हणायचे. अगदी पूर्वीच्या काळापासून वर्षानुवर्षे आपण ही परंपरा पाळत आलेले आहोत. या भोगीच्या दिवशी खास करून इंद्रदेवाची आठवण काढली जाते. जे देवतांचे राजा आहेत ते देवराज इंद्र यांना समर्पित हा सण आहे. तर राजा इंद्रदेव यांनी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भरपूर पीक पाणी पिकवावं, प्रत्येक शेतकरी समृद्ध व्हावा, शेतामध्ये कधीही दुष्काळ पडू नये, अगदी शेत पीक पाण्याने भरावं, माझ्या शिवारातलं पीक यंदा पण चांगलं येऊ दे, असं प्रत्येक वर्षी असं चांगले पीक यावं अशी इंद्रदेवाकडे प्रत्येक शेतकरी देवराज इंद्र यांच्याकडे प्रार्थना करत असतो. हिवाळ्याच्या ऋतूमध्ये माघ महिन्यामध्ये शेतामध्ये भरपूर पीक जोमाने वाढत असतात. शेत बहरलेलं असतं, त्यामुळे भरपूर पालेभाज्या, फळभाज्या या दिवसामध्ये ज्वारीचा कोळा हुरडा, शेतामध्ये हरभऱ्यांचे ओले ढाळे, ज्वारीचा हुरडा, आंबट गोड बोर आलेले असतात. पूर्ण शेत भरलेलं असतं. या दिवसामध्ये शेतीची बरीचशी कामं देखील संपलेली असतात. त्यामुळे शेतकरी जरा निवांत असतो आणि या दिवसामध्ये कामाचा व्यापातून निवांत झालेले शेतकरी भोगीच्या भाजी आणि बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी याचा आस्वाद घेतो.
आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र व सौभाग्यवती स्त्रियासाठी खूप खास असा मकर संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये खास करून मकर संक्रांती, भोगी आणि किंक्रात हा सण खूप उत्साहाने साजरा केला जातो. महिला मोठ्या आनंदाने हा सण साजरा करतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये खास करून महाराष्ट्रामध्ये सुवासिनी स्त्रियासाठी हा अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. हा सण 3 दिवस चालतो. तर मकर संक्रांतीच्या आधीचा एक दिवस असतो तो म्हणजे भोगी. जर या भोगीच्या दिवशी तुम्ही ही एक चूक म्हणजे छोटीशी चूक केली तर जन्मभराच्या आयुष्यभराचे भोग तुम्हाला भोगावे लागतील. यामुळे यंदाच्या भोगीला या दोन भाज्या खाणे नक्की टाळा. अशा दोन भाज्या आहेत ज्या दिवशी चुकूनही या भोगीच्या दिवशी खाल्ल्या तर देवाची कृपा दूर जाऊ शकते. आपल्या हिंदू धर्मामध्ये सौभाग्यवती स्त्रिया अगदी पहाटे उठून स्नान करतात. अगदी वर्षानुवर्षे अगदी आपल्या आजी पणजीपासून ही परंपरा चालत आली आहे. या दिवशी आवर्जून केसावरून पाणी घेतलं जातं. केस धुण्याची परंपरा आहे. अगदी वर्षानुवर्षे या दिवशी एक खास प्रकारच उटणं तयार केलं जातं. आयुर्वेदिकदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या या उटण्याचा खूप महत्त्व आहे. अगदी वर्षानुवर्षे पांढरे तीळ आणि हळद मिसळून आपली आजी अगदी पाटावर वाट्यावर वाटून हे सुवासिक उटणं तयार केलं तर जायचं. कारण प्रत्येकाकडे वेगळी पद्धत आहे आणि वेगळं उटणं बनवण्याची अगदी दिवाळीप्रमाणे या भोगीच्या दिवशी हे उटणं अंगाला लावलं जातं आणि गरम पाणी घेऊन आंघोळ म्हणजे स्नान केलं जातं. तर हे उटणं आयुर्वेदिकदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. हळद आणि तीळ वैशाष्टिकदृष्ट्या आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. वैज्ञानिकदृष्ट्या विचार केला तर हळद अँटी एजिंगचा काम करते. शरीरावरील काही डाग जखमा झाल्या असतील तर त्या भरून निघतात. त्याचप्रमाणे तीळ देखील सौंदर्याच्या दृष्टीने आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण कॅन्सरसारखे भयानक आजार व मोठे आजार सुद्धा दूर करण्यासाठी हळद आणि तीळ याचा वापर आपल्या आयुर्वेदात केला जातो. आयुर्वेदिकदृष्ट्या सुद्धा हे उटणं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. सौंदर्य प्रसाधनामध्ये तीळ आणि हळद यांचा प्रामुख्याने वापर करतात. यामुळे भोगीच्या दिवशी आवर्जून तुम्ही हे तीळ आणि हळद मिश्रित उटणं आवर्जून लावायचं आहे. भोगीच्या दिवशी आपल्याला लाईट रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. अगदी तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही हे उटणं बनवू शकता. अगदी वर्षानुवर्षे परंपरेनुसार आजकालच्या महिला देखील म्हणजेच आपणही भोगीच्या भाजी बनवतो. अगदी आपली आई, आजी, मावशी हीच परंपरा पाळत आहोत.
अगदी पूर्वीच्या काळापासून आतापर्यंत आजच्या दिवशी ही मिक्स भाज्याची मिश्रित भोगीची भाजी बनवली जाते. अगदी पूर्वीपासून आजच्या दिवशी नैवेद्य म्हणजे भोग म्हणून ही भोगीची भाजी, बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी म्हणून आपण देवाला नैवेद्य दाखवत असतो. आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये या भोगीच्या सणाचा खूप महत्त्व आहे. भोगीची भाजी बनवताना अनेक भाज्यांचा वापर करत असतो आणि एक मिक्स भाजी बनवत असतो, त्यालाच आपण भोगीची भाजी असं म्हणतो. भोगीची भाजी बनवताना आपण खास करून त्यामध्ये वटाणा, बटाटा, टमॅटो, घेवडा, वांगी, शेवग्याची शेंगा, पावटा, चवळी, गाजर, ऊस, आंबट गोड बोरं, ओला हरभरा, ज्वारीचा कोळा, कोवळा हुरडा, गाजर इत्यादी भाज्या घालून मस्त चटपटी अशी चविष्ट भोगीची भाजी बनवली जाते. प्रत्येक भागामध्ये भोगीची भाजी बनवण्याची पद्धत जरी वेगळी असली तरी भोगीची भाजी बनवण्याची परंपरा सगळीकडेच आहे. तर या दिवशी या चविष्ट भोगीच्या भाजीबरोबर खाण्यासाठी तीळ मिश्रित बाजरीची भाकरी बनवली जाते. तर या दिवशी बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी आपण बनवत असताना त्या बाजरीच्या पिठामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी बनवत असतो किंवा तुम्ही भाकरी बनवताना भाकरीच्या वरतून सुद्धा पांढरे तीळ टाकू शकता. अशा प्रकारे तीळ मिश्रित बाजरीची भाकरी आणि त्याचबरोबर मिश्रित भाज्याची मिक्स अशी भोगीची भाजी म्हणजेच भोग नैवेद्य म्हणून आपण आपल्या देवाला अर्पण करत असतो. नंतर आपण प्रसाद म्हणून ग्रहण करत असतो. तसेच यासोबत चटपटीत आणि झणझणीत वांग्याची भरीत, मस्त अशी खोबऱ्याची चटपटीत चटणी, चटपटीत लोणचं आणि तोंडी लावण्यासाठी पापड या दिवशी अगदी वर्षानुवर्षे आपल्या आजी पणजीपासून आपण बनवतो. राळ्याच्या भात देखील या दिवशी बनवण्याची परंपरा आहे. तर आता जर तुम्हाला हा राळे भेटले नाही तर तुम्ही अगदी आपल्या तांदळाचा जे काही तुम्ही वापरता तांदूळ, त्या तांदळाचा भात बनवला तरीसुद्धा चालेल. कारण पदार्थापेक्षा आपल्या मनातील श्रद्धा आणि देवाप्रती असलेली भावना, आपल्या निर्मळ मनाचा भाव अत्यंत महत्त्वाचा असतो. कारण देव पूर्ण श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने केलेला नैवेद्य स्वीकारत असतो. अगदी वर्षानुवर्ष काही भागामध्ये भोगीच्या दिवशी बनवलेला नैवेद्य म्हणजेच बाजरीची भाकरी, भोगीची भाजी आणि राळ्याचा भात हा सुगडामध्ये घालून ठेवून हा देवापुढे ठेवला जातो. अशा पद्धतीने काही भागामध्ये देवतांना सुगडामध्ये घालून नैवेद्य देखील ठेवला जातो आणि हा नैवेद्य सकाळी ठेवून तो संध्याकाळपर्यंत देखील देवापुढे ठेवला जातो. असं काही भागामध्ये वर्षानुवर्ष आणि आजही परंपरा पाळली जाते. तर प्रत्येक भागामध्ये प्रत्येकाकडे वेगळी पद्धत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत आहे अगदी तशीच तुम्ही तुमच्या पद्धतीप्रमाणेच तुम्ही नक्की करू शकता.
तर आपण भोगीच्या भाजीमध्ये अनेक प्रकारच्या भाज्या वापरत असतो, म्हणजेच मिक्स भाज्याची ही मिश्र भाजी बनवत असतो, म्हणजेच भोगीची भाजी बनवत असतो. तर प्रत्येक भाजीमध्ये वेगवेगळे गुणधर्म, वेगवेगळे चव असते. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ही भाजी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आयुर्वेदिकदृष्ट्या देखील यातील प्रत्येक भाजी आपल्या शरीरासाठी अत्यंत फायद्याची आहे. काही लोक तर वांगी अगदी आवडीने खातात. काही लोकांना, अनेकांना भाजीमध्ये वांगी, वांग्याची भरीत, खार वांग, मोकळा वांग असे अनेक प्रकारची वांगीची भाजी आवडते. कुठल्याही ऋतूत वांगी अगदी स्वस्त दरात उपलब्ध देखील असतात. हिवाळ्यात वांगीची भाजी भरीत खाण्याचे अनेक फायदे देखील आहेत, सांगितले जातात. यासोबतच रक्तातील साखर, हृदयविकारावरही नियंत्रण राहतात. इतर फायदे असूनही वांग्याचे सेवन प्रत्येकासाठीच फायदेशीर नाही. पण आयुर्वेदिकदृष्ट्या तर आपण विचार केला तर आपलं आयुर्वेदिक हे वांग्याला वाताळू आहे असे मानतं. ज्या लोकांना किडनीची स्टोनचा, पोटात खड्याची समस्या म्हणजेच पोटात खडे आहेत, गॅस, ॲसिडिटी, पोटाचे विकार, पित्ताचा आजार आहे, अशा लोकांनी वांगं हे टाळलेच पाहिजे. त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायद्याची आहे. जसं आपलं आयुर्वेदिक आणि विज्ञान देखील सांगतं. पण थंडीच्या दिवसात याचा वापर केल्यास वजन कमी होण्यास मदत होते. या भोगीच्या दिवशी आपण कोणत्या चुका या आवर्जून टाळायचे आहेत आणि कोणते नियम पाळायचे आहे, हे काय करावे आणि काय टाळावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. भोगीचा खरा अर्थ काय आहे? भोगी म्हणजे फक्त भोगीच भाजी नाही. भोगी म्हणजे जुन्या सवयी, जुने नकारात्मकता टाळून टाकण्याचा दिवस. पूर्वीच्या काळी लोक जुनी भांडी, फाटके कपडे आणि वाईट सवयी भोगीच्या दिवशी सोडून द्यायचे. तर हा पवित्र आणि अत्यंत महत्त्वाचा भोगीचा सण हा दिवस त्यागाचा आहे, भोगाची नाही. पण आपण काय करतो आजही चाललेले आज तर भोगी हा म्हणून काही पदार्थ खातो जे आपल्या आयुष्यावर थेट परिणाम करतात. चुकाची सुरुवात कुठून होते? अनेक लोक म्हणतात, मी श्रद्धा ठेवतो, हे सगळं अंधश्रद्धा आहे. पण लक्षात ठेवा, आपल्या सणामागे शास्त्र, अनुभव आणि परंपरा आहे. जे नियम हजारो वर्ष टिकले जाते विनाकारण नव्हते. जे नियम मोडले त्यांची किंमत लोकांनी आरोग्याने, नात्यांनी आणि नशिबाने भरलेली आहे. जन्मभराचे, आयुष्यभराचे भोग मागे लागतील. याचा अर्थ काय?
येथे भोग म्हणजे शिक्षा नाही, भोग म्हणजे परिणाम. अचानक घरात कलह, वाद विवाद वाढतो का, कामात अडथळे येतात, पैसे टिकत नाही, आरोग्य साथ देत नाही आणि माणूस म्हणतो, माझ्याच आयुष्यात असं का होतं? कधी कधी उत्तर आपल्या सणाच्याच दिवशी केलेल्या या नकळतपणे केलेल्या चुकांमध्ये लपलेलं असतं. भोगीच्या दिवशी काय खावं, काय टाळावं? मूळ तत्व: भोगीच्या दिवशी जड, उष्ण, शरीरात विकार वाढवणारे आणि तामसिक पदार्थ टाळायचे सांगितले आहे. कारण हा दिवस संक्रांतीच्या आधीचा संक्रमण काळ असतो. या काळात चुकीचे आहार थेट शरीरावर आणि आपल्या मनावर देखील परिणाम करतो. आयुर्वेद सांगत संक्रांतीच्या काळात पचनशक्ती कमकुवत असतो, म्हणून जे पदार्थ गॅस वाढवतात, वात दोष वाढवतात, रक्त दूषित करतं, ते या दिवशी वर्ज्य मानले जातात. आणि त्या दोन भाज्या आता सांगणार नाही, कारण तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला नाही तर तुम्हाला त्यामागचं खरं कारण समजणार नाही. आणि फक्त नाव माहीत असून कारण माहीत नसेल तर चुकाही तुमच्याकडून पुन्हा होणारच. <clears throat> जुने लोक काय म्हणायचे? आपले आजी आजोबा म्हणायचे, भोगीच्या दिवशी जिभेचा नव्हे, नियमचा उपवास करा. म्हणजे जे खायची इच्छा आहे ते सगळं खायचं नसतं, कारण इच्छा पूर्ण केली तर शरीर भोग भोगत नाही आणि आयुष्यभराचा शारीरिक व मानसिक कटकटी मागे लागतात. भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नका या दोन भाज्या. भोगीच्या दिवशी खाऊ नये अशी पहिली भाजी आहे ती म्हणजे मुळा. मुळा हा वात वाढवतो, पचन बिघडवतो, रक्त दूषित करतो. संक्रांतीच्या संक्रमण काळात मुळा खाल्ला तर शरीरात संतुलन निर्माण होतं. म्हणूनच पूर्वी भोगीच्या दिवशी मुळा खायचं टाळायला सांगितलं जात होतं. आजच्या म्हणजे भोगीच्या दिवशी आवर्जून टाळायची आहे ती भाजी. दुसरी भाजी म्हणजे ती सोयाबीन. सोयाबीन आजकाल आरोग्यासाठी चांगलं आहे असं देखील म्हणतात आणि हे खरं देखील आहे, पण भोगीच्या दिवशी नाही, हे खाणं टाळायचं आहे. खूप जड, पचायला कठीण, वात आणि कफ वाढवणारी. या दिवशी सोयाबीन खाणं तर शरीर साठवलेली दोष बाहेर पडण्याऐवजी आणखी खोल जातात. हे नियम भीती पसरवण्यासाठी नाही, तर जागरूकतेसाठी आहे. श्रद्धा आणि शास्त्र दोन्ही समजावून घेतलं तरच सणाचा खरा अर्थ कळतो. भोगी म्हणजे देवाला खुश करण्याचा नाही, स्वतःला शुद्ध करण्याचा दिवस आहे. एक दिवस नियम पाळले तर जन्मभराचे भोग टाळता येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब.